आले पोटी, निवृत्तीनाथ आले पोटी, विठ्ठल पंथाचे भाग्य थोर, पोटी आले ते ज्ञानेश्वर. संसार केला हरीचे गुण गाया, संसार केला हरी गुण गाया, पोटी आले सोपान राया, पोटी आले सोपान राया, विठ्ठल पंथाचे भाग्य थोर, पोटी आले ते ज्ञानेश्वर. संसार केला घाई घाई, संसार केला घाई घाई, पोटी आल्या त्या मुक्ताबाई, पोटी आल्या त्या मुक्ताबाई, हा विठ्ठल पंथाचे भाग्य थोर, पोटी आले ते ज्ञानेश्वर. तुका म्हणे संसार केला, तुका म्हणे संसार केला, देह इंद्रायणी अर्पिला, देह इंद्रायणी अर्पिला, विठ्ठल पंथाचे भाग्य थोर, पोटी आले ते ज्ञानेश्वर, पोटी आले ते ज्ञानेश्वर, पोटी आले ते ज्ञानेश्वर, विठ्ठल पंथाचे भाग्य थोर, पोटी आले ते ज्ञानेश्वर. पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय, आदिशक्ति मुक्ताबाई की जय, जगदंबा माता की जय, गजानन महाराज की जय.
पोटी कन्या पुत्र होती जे सात्विक, पोटी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिक वाटे देवा. तसं विठ्ठल पंतांचं भाग्य थोडं की पोटी आले ज्ञानेश्वर. खूप छान म्हटलं काका, मस्त. आता आपल्याशी बोलणार होते ते गेले तिकडे. थांबा. नवीन जे आले आहेत ना लोक, कोण कोण नवीन आले आज?
नवीन लोकांसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवून द्या. ते आले, कुठेतरी स्पर्श झाला बा, कुठेतरी कोणीतरी पाठवलं त्यांना, तर आले ते. तुम्ही पण आले. तर पहिले काकूचा प्रश्न सॉल्व्ह करून घेऊ आपण. ब्रह्मानंदम परमसुखदम केवलम ज्ञानमूर्ती द्वंद्वातीतं गगनसदृश्यं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षीभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरु तन्नमामि. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. माननीय मातृशक्ती, आदरास योग्य ज्येष्ठ वडीलधारी मंडळी आणि तरुण मित्रमैत्रिणींना, पंचवटी फार्म शेगाव द्वारा आयोजित नवरात्र उपवास शिबिराचा आजचा सातवा दिवस. सातही दिवस निर्विघ्नपणे पार पडले. Thank you God. परमेश्वराचे केवढे आभार मानावे तेवढे कमीच आहे. आता राहिले दोन्ही दिवस अजून व्यवस्थित पार पडतील. घरी गेल्यावर त्याच्यापेक्षा जास्त अजून चांगला होईल.